90% लोकांना जर विचारलं तुम्ही व्यायाम करता का, काय उत्तर मिळतं माहिती आहे? हो हो, भरपूर व्यायाम होतो माझा. होतो बरं का, ॲटोमॅटिक करत नाही ते. होतो कसा? शेतात काम करतो, भरपूर मेहनतीचं काम असतं, सायकलवर जातो, हे करतो, ते करतो. त्याला व्यायाम म्हणत नाही, तो आपला गैरसमज आहे. व्यायाम म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला? माहिती आहे, एखादी गाडी तिची जर बाजारात यायच्या अगोदर तिची स्ट्रेस टेस्ट होते. ओके, स्ट्रेस टेस्ट म्हणजे काय? जर समजा तिचा टॉप स्पीड जर 140 असेल तर तिला 160च्या स्पीडवर, 170च्या स्पीडवर चालवलं जातं. का? कारण या स्पीडवर जर तिनं चांगला परफॉर्म केलं तर 130 140 किरकोळ वाटणार आहे तिला, आरामात पळणार आहे ती. म्हणजे कस्टमरच्या हातात गेल्यावर 140चा जो टॉप स्पीड आहे त्याच्यावरती आरामात चालणार आहे, तिला काही प्रॉब्लेम येणार नाही. ओके, स्ट्रेस येणार नाही. त्याला काय म्हणतात? स्ट्रेस टेस्ट प्रत्येक इक्विपमेंटची केली जाते बाजारात अगोदर येण्या अगोदर, त्याला म्हणतात टेस्टिंग. आता मी का सांगतोय हे, तुम्ही जर रोज मेहनतीचं काम करत असाल तर मग संध्याकाळी काय होतं माहिती का, आपल्याला लगेच कंटाळा येतो. आलो का लगेच बेडवर, ए पाणी आण रे, येऊन बसणार, हो हालत होते आपली ना. मग तेच म्हणायचंय मला, आपली हालत का होते? रोजचं काम आहे आपलं, तरी पण हालत होते. मग ती हालत होऊ नये म्हणून आता हे सैनिक लोक वगैरे हे एक्स्ट्रीम लेवलचा व्यायाम करतात. कमांडो ट्रेनिंग बघा कसे असतात ते, त्यांची मसल मेमरी तयार होते. म्हणजे जर परत युद्ध झालं तर एक्स्ट्रीम कंडिशन्समध्ये ते तयार असले पाहिजे लढण्यासाठी. मग तसंच करायचं आहे आपल्याला, त्यालाच व्यायाम बोलतात. काय बोलतात? एक्सरसाइज, एक्सरसाइज बोलतात त्याला. मग जर समजा रोज जर तुम्ही 20 किलो वजन उचलत असाल किंवा 40 किलो वजन उचलत असाल, एखाद्या पोतं उचलत असाल आणि जर तुम्ही 100 किलोवर जर प्रॅक्टिस केली तर किंवा व्यायाम केला तर तुमचा स्टॅमिना जर तेवढा डेव्हलप झाला तर, रोज समजा तुम्ही 10 किलोमीटर सायकल चालवत असाल आणि तुमचा स्टॅमिना 50 किलोमीटरचा झाला तर बघा, म्हणजे ती एक आनंदाची स्थिती तयार होईल. त्यावेळेस तुम्हाला तुमचं काम काम वाटणारच नाही, थकवा येणारच नाही. घरी आल्यानंतर याला त्याला किंवा पाणी माग, हे कर ते कर, किंवा याच्यावर तोंड टाक त्याच्यावर तोंड टाक, वैतागल्यासारखं वाटणार, स्ट्रेस वाटणार. उलटं काम करते बघा, तो व्यायाम नाही होते, स्ट्रेस वाढतो, अँझायटी वाढते, हे सगळ्या गोष्टी वाढतात. मग तो कसला व्यायाम तुमचा? तो व्यायाम नव्हे. व्यायाम म्हणजे काय? जर आपल्याला ह्या लेवलला जर काम करायचं असेल तर या लेवलला व्यायाम करणं म्हणजे हे काम सोपं होऊन जातं, त्याला बोलतात व्यायाम. तुमचं जर शारीरिक कष्ट जास्त असेल तर जास्त लेवलला तुम्हाला व्यायाम करावा लागेल. म्हणजे याची जर प्रॅक्टिस झाली तर हे काही वाटणार नाही. आता आपण व्यायाम करत नाही, ओके, कारण शोधतो, नाही नाही माझा रोज व्यायाम होतो, ते होतं ते होतं. हां, आणि आणखी एक लक्षात घ्या, बॉडीमध्ये 670 प्रकारचे स्नायू आहेत, 670. ओके, हड्डी आपल्याला मुन्नाबाईंनी सांगितली 206 तो हड्डी आहे त्या बॉडीमध्ये, तर 670 स्नायू हे मी सांगतोय तुम्हाला. ओके, 670 स्नायू असतात. प्रत्येक स्नायूचा व्यायाम होत नाही बघा. तुम्ही बोलता ना माझा रोज व्यायाम होतो, प्रत्येक स्नायूचा व्यायाम होत नाही. म्हातारपणात एक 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 जर स्नायू कमी व्हायला लागला ना ताकद त्याची, काठी लागेल बघा. लवकर म्हातारं व्हायचं नसेल, लवकर जागेवर बसायचं नसेल, लवकर बेडवर पडायचं नसेल तर व्यायाम महत्वाचा आहे. हां, आणखी एक महत्वाचं आहे, व्यायाम करताना भरपूर महत्वाचे आपल्या बॉडीतून हार्मोन्स रिलीज होतात बघा. आता ते बघू आपण, महत्वाचे हार्मोन्स रिलीज होतात, ते कुठले कुठले हार्मोन्स आहेत आणि ते किती महत्वाचे आणि काय करतात ते बघू. हा, पहिलं हार्मोन रिलीज होतं एन्डॉर्फिन्स. एन्डॉर्फिन्स काय करतं बघा, ते काय नॅचरल पेन किलर आहे. हे कधी होतं माहिती आहे? ज्यावेळेस तुम्ही जास्त वेळ व्यायाम करत असते, काय बोलतात प्रोलॉंगड एक्झरसाइज, जास्त वेळ किंवा जास्त इंटेन्स. इंटेन्स म्हणजे काय, जर तुमची कॅपॅसिटी जर समजा 40 किलो वजन उचलायची असेल तर तुम्ही 50 किलो, म्हणजे इंटेन्स झालं, ते जास्त झालं, म्हणजे आपल्या कॅपॅसिटीपेक्षा थोडंसं जास्त किंवा कॅपॅसिटी एवढं, त्याला बोलतात इंटेन्स. आणि दुसरं काय, प्रोलॉंगड म्हणजे जास्त वेळ, अर्धा तासापेक्षा जास्त, त्याला प्रोलॉंगड बोलतात, <laughs> किंवा 1 तास 2 तास. त्यावेळेस काय होतं माहिती आहे, एन्डॉर्फिन्स आपले रिलीज होतात, त्या नावाचं काय हार्मोन आहे, केमिकल आहे. त्यांनी काय होतं, पेन किलर्स, आपल्याला पेन सहन करण्याची ताकद होत नाही आपल्याला त्रास व्यायाम केल्यामुळे जास्त वेळ. त्याच्यानंतर प्रमोट्स प्लेझर, बरं वाटतं, अरे वा आपण एवढा व्यायाम केला, अजून करू, प्लेजरेबल आहे ते एन्डॉर्फिन्स. आता दुसरं काय आहे, डोपामाइन. डोपामाइन भरपूर महत्वाचं आहे बघा. हे कशाचं आहे केमिकल, फील गुड. ज्यावेळेस आपण गोड खातो किंवा सिगरेटवाले सिगरेट पितात, <laughs> आणखी काय काय करतात, त्यावेळेस त्यांना गोड वाटतं, बरं वाटतं, फील गुड फॅक्टर. मग त्यावेळेस हे डोपामाइन रिलीज होतं बघा. आता हे डोपामाइन रिलीज झाल्यामुळे काय होतं माहिती आहे का, हे रिवॉर्डिंग आहे, मोटिवेशनल आहे, आपल्याला आनंद वाटतो, यस मी केलं, मी व्यायाम केला, त्याच्यामुळे आपल्याला फील गुड फॅक्टर वाटतं. ओके, मस्त वाटतं, आनंद वाटतो, ते एक हार्मोन रिलीज होतं.
तिसऱ्या प्रकारचं काय आहे? सेरिटोनिन. सेरिटोनिन काय करतं? रेड्यूस डिप्रेशन. बघा, रोज दिवसभर काम केल्यामुळे आपलं डिप्रेशन वाढतं. बघा, ऑफिसमध्ये काम केल्यामुळे डिप्रेशन वाढतं. अरे यार, आपले हे राहिलं, ते राहिलं, डिप्रेशनमध्ये जातो आपण. आपल्याच्याने नाही होत, हे नाही होत, वैताग आला. म्हणजे हा जो वैताग आहे ना, हे डिप्रेशन आहे. हळूहळू दिवसभर काम केल्यामुळे आपण स्ट्रेसमध्ये जातो. हे जे केमिकल आहे ना, हुशार आहे हार्मोन सेरिटोनिन, काय करतं? रेड्युसेस डिप्रेशन. डिप्रेशनला कमी करतं. बघा, जे डिप्रेशनमध्ये जातात ना भरपूर स्ट्रेसचं काम करून, त्यांना गोळी घ्यायची गरज नाहीये. प्रोलॉंगड एक्सरसाइज करा, ऑटोमॅटिक तुम्ही डिप्रेशनमधून बाहेर निघणार. हे जे सीईओ आहेत ना मोठे मोठे, सुंदर पिचाई गुगलचा सीईओ किंवा मोठे मोठे सीईओ, सगळे व्यायाम करतात बघा, गोळ्या नाही घेत डिप्रेशनच्या. <laughs> हीच त्यांची गोळी आहे डिप्रेशनची. त्यामुळे डिप्रेशन त्यांचं कमी होतं. अँझायटी, चिंता, साऱ्या दुनियाची चिंता आपल्याला. पोरगा पास होईल का, वर्ल्ड कप जिंकेल का, धोनी आउट होणार नाही का, <laughs> हा इलेक्शन जिंकेल का, कोणाचं सरकार येईल, अमेरिकेत कोणाचं सरकार येईल, पुऱ्या जगाची काळजी आहे आपल्याला, चिंता आहे. मग ह्या सगळ्या चिंतांमधून थोडंसं दूर पण झालं पाहिजे ना, नाहीतर आपली बॉडी काय स्ट्रेसमध्ये जाईल, डिप्रेशनमध्ये जाईल. मग चिंते, अँझायटीमधून बाहेर काढण्याचं काय करतं? इमोशनल ॲक्च्युली वेलबिंग तयार करतं. हे जे पर्टिक्युलर सेरोटोनिन आहे, इमोशनल वेलबिंग, ओके, म्हणजे मानसिक स्वास्थ्य, मानसिक स्वास्थ्य देतं आपल्याला. ओके, बऱ्याचशे आता मानसिक रोग निघालेत बघा. या रोगांपासून, मानसिक रोग ज्यांना आहेत किंवा ज्यांना वाटतंय आपण त्याच्या वर्जवर होणार आहेत आपल्याला, त्यांनी प्रोलॉंगड एक्सरसाइज करा, व्यायाम करा, जिममध्ये जा, ॲटोमॅटिक तुम्ही त्याच्यातून बाहेर निघणार बघा. ओके, पूर्ण सगळीच्या सगळी व्यवस्था आपल्या बॉडीमध्ये आहे, आपल्याला बाहेरून काही घ्यायची गरजच नाहीये. पण आता काय, जग तेच निघलंय ना, गोळी घेतली का मला आराम पाहिजे, मला त्रास नको, कोणाला वजन उचलायचे, कोणाला सकाळी जाऊन रनिंग करायची आहे, याच्यापासून सुटका नाही आहे बघा. आता माहीत नाही ज्याचं त्याचं काय जे वय असेल ते, तुम्हाला जर एवढ्या वयात जर एवढं कळालं नसेल की there is no option for the hard work, मेहनतीला सुटका नाहीये, हे तर कळलंच असेल बऱ्याच लोकांना. ही मेहनत शरीरासाठी, जास्त वेळ जगण्यासाठी, हेल्दी जगण्यासाठी भरपूर महत्वाची आहे. दुसरं काय, ग्रोथ हार्मोन. आता ग्रोथ हार्मोन काय काय करतं माहिती आहे? पहिलं तर बॉडीमध्ये जे काय समजा हे झालंय, डॅमेजेस झालेत, कुठं खरचटलंय, कुठं जखमा झाल्यात किंवा आतून काही जर इंजुरीज झाल्यात, आतमध्ये पण भरपूर मोठं आहे आपलं बॉडी, म्हणजे मोठी संस्था आहे, त्याच्या आतमध्ये पण बऱ्याचशा इंजुरीज होत्यात काही टॉक्सिन्समुळं, विषारी पदार्थांमुळे आतमध्ये, ते भरून काढण्याचं काम करते बघा.
पेशींचा लॉस होतो, काही केसांचा लॉस होतो, ते सुद्धा भरून काढतं. किंवा आपले जीन्सला रिपेअर करायला लागतं, DNA repairing, DNA लेवलला रिपेअरिंग होतं. हे सगळं कोण करतं? हे ग्रोथ हार्मोन. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती, जे वजन उचलतात ना त्यांचे स्नायू मोठे करायचा प्रयत्न करतात, स्नायू वाढतात आणि तेच स्नायू म्हातारपणात कामं येतात बघा, काठीची गरज पडत नाही. ओके, आता कॉर्टिझॉल आणखी एक प्रकारचा हार्मोन आहे. ते काय करतं? रेग्युलेट मेटाबॉलिझम, आपली पचन क्रियेला रेग्युलेट करतं. अरे किती पचनाचे प्रॉब्लेम यार आपल्याला. जे मैदा खातात त्यांना तर भरपूरच भरपूर प्रॉब्लेम. तळलेलं खातात, मैदा खातात, म्हणजे बेकरीचे प्रॉडक्ट्स. सो व्यायाम काय करतो? आपलं मेटाबॉलिझम रेग्युलेट करतो. रेग्युलेट म्हणजे काय, जे नॅचरल पद्धतीचं मी व्हायला पाहिजे तसं बनवतो त्याला, नैसर्गिक जो रिदम पाहिजे त्याचा त्या याच्यात बनवतो त्याला. तर ब्लड शुगर बघा, ज्यांना साखर आहे त्यांनी बघा व्यायाम चालू करा, अर्ध्या तासापेक्षा जास्त रनिंग हळूहळू करा, रनिंग करा, कुठलाही व्यायाम करा, अर्ध्या तासापेक्षा रोज जास्त व्यायाम करा. हाफ अन आवर नंतर तुम्हाला त्याचा इफेक्ट जाणवायला लागेल. अर्ध्या तासाच्या आत जे रनिंग करणार आहेत ते काय माहिती का, <laughs> व्यायाम चोरतात, <laughs> नादी लावतात. हा मी व्यायाम केला, बायकोला, मुलांना, सगळ्या दुसऱ्यांना नादी लावू नका आणि स्वतःलाही नादी लावू नका. करा, अर्ध्या तासाच्या वर व्यायाम करा, नादी लावायचे कामं करू नका, त्यांनी काहीच होणार नाही, डिवचल्यासारखं होईल फक्त शरीराला, इफेक्ट होणार नाही. So blood sugar level control करतं बघा हे हार्मोन जे व्यायामाने तयार होतं आपल्या शरीरात. इम्युन फंक्शन, जे आपली रोगप्रतिकार शक्ती आहे ते पण वाढवतं. बघा कोरोना आला होता, ज्यांची रोगप्रतिकार शक्ती कमी होती ते गेले. तुम्हाला सांगितलं ना, निसर्ग काय करतो, सिलेक्शन करतो आपलं. जे सडके कांदे फेकून देतं ज्यांच्यात ताकद नाही ते, आणि जे स्ट्रॉंग आहेत त्यांचीच वंशावळ पुढे चालते. हे निसर्गाचं काम आहे, भरपूर वर्षापासून तेच करत आलंय निसर्ग. जे चांगले आहेत, स्ट्रॉंग आहेत तेच पुढे चाललेत, त्यांची वंशावळ. जे स्ट्रॉंग नाही ते चाललेत गळत. त्याला बोलतात नॅचरल सिलेक्शन, निसर्गाचं सिलेक्शन आहे ते. आता परत जर नॅचरल सिलेक्शन आलं ना, कोविड किंवा दुसरा काही रोग, बघा आपल्याला त्या सडक्या कांद्यांबरोबर जायचं आहे का? मृत्यू प्रत्येकालाच आहे, पण तो लवकर पाहिजे असेल <laughs> कोणालाच नकोय, बरोबर? आपण आठवण सुद्धा काढत नाही त्याची, आपल्या शेवटच्या दिवसाची कुणाला आठवण सुद्धा नकोय, बरोबर आहे ना? <laughs> मग तर ती जर नकोय तर थोडाफार प्रयत्न करा ना स्ट्रॉंग राहण्याचा, हेल्दी राहण्याचा, फिट राहण्याचा.
आणि शेवटचं काय केमिकल? इन्सुलिन. ओके, मधुमेह का होतो, कसा होतो, त्या व्हिडिओमध्ये बघा, इन्सुलिनचं मी प्रॉपर सांगितलं. इन्सुलिन काय करतं? आपल्या रक्तात जे ग्लुकोज तयार होतं आपल्या बॉडीमध्ये, ते रक्तामध्ये जातं आणि रक्तामधून वाहतं पूर्ण शरीरामध्ये. आणि ग्लुकोज काय एनर्जी देतं आपल्याला. हां, आता ते ग्लुकोज जर ॲब्सॉर्ब करायचं आहे पेशीमध्ये, तर ते पेशीचा दरवाजा उघडायचं काम कोण करतं? इन्सुलिन. तेच काम करतं. म्हणजे ते ॲब्सॉर्ब करायला मदत करतं, तो दरवाजा उघडायचं काम करतं आणि मग पेशी ते ग्लुकोज घेते आणि स्वतःची एनर्जी तयार करते. सिम्पल आहे इन्सुलिनचं. म्हणूनच ज्यांच्या शरीरात इन्सुलिन बनायचं बंद होतं त्यांना डायबिटीज होतो. मग त्यांना वरून इन्सुलिनची गोळी घ्यायला लागते. ती गोळी घेतली का पटापट दरवाजे उघडतात, ब्लडमधलं जे ग्लुकोज आहे ते पटकन ॲब्सॉर्ब केलं जातं बॉडीमध्ये आणि ब्लडची ग्लुकोजची लेवल किंवा साखरेची लेवल कमी होते. डायबिटीजवाल्यांनी अर्ध्या तासापेक्षा जास्त पळायला सुरुवात करा, तुमचा डायबिटीज निघून जाईल. हो, निघून जाईल. काहीच गरज नाही गोळ्या घ्यायची. शरीरात पूर्ण सगळी व्यवस्था आहे, but you need to move your butt. <laughs> उठून थोडासा व्यायाम करण्याची गरज, बरोबर. सो हे सगळे फायदे आहेत व्यायामाचे, आपल्याला माहिती नाही आहेत, आपल्याला फक्त कंटाळा माहिती आहे. सो थोडासा कंटाळा सोडा, ओके, फिट बनायचा प्रयत्न करा, हेल्दी राहा आणि आनंदी राहा. बघा, जर आजार नाही झाले ना, तुम्ही आनंदी राहणार, तुमचा सगळा परिवार आनंदी राहणार. पैशाचं मी बोलत नाही, पैसा तर वाचणारच जर आजारी नाही पडले तर, नाहीतर डॉक्टरांचे घरं भरायचं काम चालूच आहे, कोविडमध्ये जसं झालं तसं. ओके, बघा जमतंय का, पटतंय का हे सगळं करायला. ओके, आणि आनंदी राहा. धन्यवाद.